हदगाव तालुक्यातील श्री क्षेत्र केदारनाथ या ठिकाणी नवरचना जनकल्याण सेवाभावी संस्था यांच्या विद्यमाने सर्वधर्मीय विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी एकवीस जोडप्यांचा विवाह सोहळा पार पडला. या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे यांची प्रमुख उपस्थिती होती. हदगाव तालुक्यातील श्री क्षेत्र केदारनाथ मंदिर या ठिकाणी मागील बारा वर्षापासून हा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा करण्यात येत असतो. या ठिकाणी हदगाव हिमायतनगर तालुक्यातील तसेच इतर तालुक्यातील नववधू आणि वर आपला विवाह करण्यासाठी येत असतात. या ठिकाणी एकोणतीस मे रोजी एकवीस वधूवरांचा लग्न सोहळा पार पडला. विवाह सोहळ्यास सत्कार मूर्ती म्हणून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे हे उपस्थित होते. तर मेळाव्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून हदगाव हिमायतनगर तालुक्याचे आमदार माधवराव पाटील जवळगावकर हे उपस्थित होते. उद्घाटक म्हणून उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार नामदेव ससाणे यांची उपस्थिती होती. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बाबूराव कुहलीकर, गुणवंत काळे, रमेश पाटील घंटलवार, माधव जमदाडे, प्राध्यापक कैलास राठोड, तातेराव वाकुडे, पंडित वाघमारे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे यांनी नववधू आणि वरास पुढील वैवाहिक जीवनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दिनेश मठपती यांनी केलं, तर आभार बाळासाहेब खानजोडे यांनी मानले.